नमस्कार, आपण पाहत आहात pandharpur लाईव्ह. घटस्थापनेनंतर आजपासून श्री रुक्मिणी नवरात्र संगीत महोत्सवाला समितीच्या वतीने सुरुवात झाली आहे. या महोत्सवाचे आयोजन दरवर्षीप्रमाणे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर व सन्माननीय सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. या निमित्ताने प्रथा परंपरेप्रमाणे दुसऱ्या दिवशी श्री विठ्ठल व माता रुक्मिणी यांना पारंपरिक पोशाख व अलंकार परिधान करण्यात आले. मंदिर समितीचे प्रभारी व्यवस्थापक श्री पृथ्वीराज राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार रुक्मिणी मातेस लमाणी पोशाख परिधान करण्यात आला आहे. रुक्मिणी मातेस परिधान केलेले अलंकार चिंचपेटी, तन्मयी मोठा भोर, झेला, ठुशी, लहान सरी, मण्या मोत्यांच्या पाटल्या जोड, रू जोड, पैंजण जोड, लमानी नथ, चिंचपेटी तांबडी, जवमणी पदक, पुतळ्यांचा माळा, तारा मंडळ, कर्णफुले जोड आदी अलंकार परिधान करण्यात आले आहे. श्री विठ्ठलास परिधान केलेले अलंकार सोने मुकुट, बालाजी नाम, कौस्तुभमणी, दंडपेटा जोड, हिऱ्यांचा कंगन जोड, मोत्यांचा तुरा, शिरपेच, मत्स्य जोड, तोड जोड, चंद्रहार, अष्टपैलू मण्यांची कठी, पाच पदरी लॉकेट, जवेची माळ, सात पदरी पदकासह लॉकेट इत्यादी अलंकार परिधान करण्यात आले आहे. सत्यभामा देवीस परिधान केलेले अलंकार नक्षी टोप, जप्याच्या व जवेच्या माळा, सरी. राधिका मातेस परिधान केलेले अलंकार सिद्धेश्वर टोप, हायकोल, जवेची माळ. याशिवाय pandharpur शहर व परिसरातील लखुबाई, अंबाबाई, पद्मावती, यल्लम्मा देवी, यमाई, तुकाई माता इत्यादी परिवार देवतांना देखील पारंपरिक पोशाख परिधान करण्यात आले आहेत. सदरचे अलंकार व पोशाखाचे दर्शन घेण्यासाठी महिला भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याचे कार्यकारी अधिकारी श्री राजेंद्र शेळके यांनी सांगितले.